मित्र, आपली जी सिरीज सुरू आहे प्रश्न उत्तरांची या टेट एक्झामसाठी, हा पाचवा भाग आहे आजचा. मागच्या चार भागामध्ये आपण बरेचसे प्रॉब्लेम बघितलेले आहेत, तर कंटिन्यू करतो. पहिला जो प्रॉब्लेम आहे, तर हे तुम्हाला गट दिलेले आहे काही संख्येचे. तर या गटामध्ये तुम्हाला मूळ संख्येचा गट ओळखायचा आहे. मूळ संख्या म्हणजे काय? इंग्लिश मिडियमच्या विद्यार्थ्यांसाठी प्राईम नंबर. प्राईम नंबर काय आहे हे तुम्हाला माहित पाहिजे. काय माहित पाहिजे? ज्या संख्येला एक ना आणि त्याच संख्येनं भाग जातो अशा संख्येंना मूळ संख्या म्हणतात. A number which is divisible by one or itself, that number is called the prime number. तर मग असे जे नंबर आहेत प्राईम नंबर, तर हे सगळे नंबर आपल्याला कशातले दिसत आहेत? शंभर आणि दोनशेच्या मधलेच नंबर दिसत आहेत. तर कमीत कमी तुम्हाला हे प्राईम नंबर, मूळ नंबर एक पासून तर दोनशे पर्यंतचे अंदाजे तरी माहिती पाहिजे, तुम्ही वाचन केलेलं पाहिजे. मी लिहून ठेवले. शंभर पर्यंत सगळेच मुलं करतात, पण पुढचे मुलं करत नाही जास्त. तुम्ही शंभरच्या पुढचे दोनशे पर्यंतचे लिहून ठेवलेले आहेत. तर बघा, हे जे नंबर आहेत एक ते दहा मध्ये चार आहेत, नंतर अकरा ते वीस मध्ये एकशे अकरा ते वीस मध्ये एकच नंबर आहे, पुढे दोन नंबर एकच येतो परत, नंतर पुढचं जो आहे एकशे एकतीस ते चाळीस मध्ये तीन येतात, पन्नास पर्यंत पुढच्या ह्याच्यामध्ये एकच नंबर येतो. तर हे टेक्निक आहे ध्यानात कशी ठेवायची तर, तर ते थोडंसं लॉजिकली तुम्ही लक्ष ठेवा. तर याच्यात बघायचं तुम्हाला की याच्यामध्ये हा नंबर प्राईम आहे, प्राईम आहे, प्राईम आहे. एकशे त्रेचाळीस याच्यात बसत नाहीये, एकशे पहिल्या याच्यातच एकशे त्रेचाळीस बसत नाहीये, एकशे त्रेचाळीस या गटात मोडत नाही, हा प्राईम नंबर नाहीये, कारण याला कशा तरी दुसऱ्या एखाद्या नंबरनं डिव्ही आहे, डिव्हिजेबल तो असणार आहे तर त्यामुळे तो प्राईम नंबर नाहीये. तर हाच नंबर प्राईम नाहीये, हा इथे पण रिपीट झालाय आणि याच्यात पण रिपीट झाला, म्हणजे तिन्ही ऑप्शन उडून जातात, बाकीचे प्राईम आहे, म्हणजे हा ऑप्शन तुमचा करेक्ट आहे, ऑप्शन सी is correct. एकशे त्रेचाळीस जे याला कशाने डिव्हिजेबल होतं हे तुम्हाला मी सांगून देतो. हे बघा, याला कसं करता येतं आपल्याला, अकरा दहा एकशे दहा येतात आणि अकरा त्रिक तेहतीस येतात. हे जर ऍड केलं तर एकशे त्रेचाळीस येतात, म्हणजे अकराला जर आपण तेरानं मल्टिप्लाय केलं तर आपल्याला एकशे त्रेचाळीस मिळतात. तर हा नंबर कशाने झालेला आहे, डिव्हिजेबल आहे अकरा आणि तेरानं, एक सोडून अजून दोन नंबर भेटलेले आहेत, पण बाकी नंबर तसे भेटत नाही. हे सगळे या गटातले नंबर आहेत मूळ संख्येच्या प्राईम नंबरचे, त्याच्यामुळं आन्सर सी तुमच्यावर करेक्ट आहे. एकशे त्रेचाळीसचे डिवायझर हे आहेत इलेव्हन आणि थर्टी. ठीक, पुढचा प्रॉब्लेम आहे, या पद्धतीचं तुम्हाला ऍडिशन दिलेलं आहे. ठीक आहे, तर याचा आन्सर सांगायचं काय, इथे काय रूट मध्ये मायनस वन दिलेले आहे, रूट मध्ये मायनस वन दिलेले आहे. जर आपल्याला माहिती आहे याचा जर वर्ग केला तर रूट निघून जात असतो आणि उत्तर मायनस वन येत असतं.
परंतु याचा जर परत एकदा वर्ग केला तर याचा पॉवर काय होईल, रूटमध्ये मायनस वनचा पॉवर फोर होईल आणि फोर केल्याच्या नंतर याचा जर वर्ग केला मायनस वनचा तर याचं उत्तर मग वन येईल. म्हणजे फोर्थ पॉवरला उत्तर वन असणार आहे. मग काय करायचं, हे जे पॉवर आहे या पॉवरला जर परफेक्ट फोरनं डिवाइड होत असेल तर त्या त्या ठिकाणी उत्तर वन येणार आहे. आणि ज्या ठिकाणी रिमाइंडर येत असेल, इथं रिमाइंडर किती येतो, रिमाइंडर म्हणजे बाकी किती उरतात, दहाला जर चारनं डिवाइड केलं तर बाकी दोन उरतात, म्हणजे पॉवर दोन असताना उत्तर काय असणार आहे, मायनस वन असणार आहे. हीच मेथड वापरायची मित्र हो आणि याचं उत्तर लिहायचं. मग काय येईल, one plus minus one to the power one hundred दिलेला आहे, तर वन हंड्रेड परफेक्ट डिव्हिजिबल आहे फोर न, म्हणून याचं उत्तर काय येईल इथे वन येईल. आणि याचा पॉवर किती आहे, टेन आहे, तर टेनला इथे काय होईल, चार न जर भागितलं तर बाकी दोन उरतात, म्हणजे पॉवर दोनचं जे आन्सर आहे ते याचं येईल, म्हणजे इथे मायनस वन येईल. आता इथे एक हजार आहे, एक हजारला चार न एक्झॅक्ट भाग जातोय तर काय येतं अडीचशे न भाग जातोय, तर याचं उत्तर काय येईल मग प्लस वन येईल. आता हे प्लस वन मायनस वन कटतील आणि आन्सर काय येतील तुमच्यावाला टू, म्हणजे ऑप्शन वन तुमच्यावाला करेक्ट आहे. कॉम्प्लेक्सचा <clears throat> प्रश्न आहे, पुढे चालून कॉम्प्लेक्स अनालिसिस मध्ये असतं अकरावी बारावीमध्ये. तर याचे आन्सर कसे असतात ते तुम्हाला शॉर्टकट मध्ये सांगतो. रूट ऑफ मायनस वनचा पॉवर वन केला तर उत्तर रूट ऑफ मायनस वन असते. रूट ऑफ मायनस वनचा स्क्वेअर जर केला तर आन्सर मायनस वन असते. रूट ऑफ मायनस वनचा क्यूब जर केला तर आन्सर काय असतं याच्यावाला minus of root of minus one असते. आणि रूट ऑफ मायनस वनचा जर पॉवर फोर केला तर आन्सर तुमच्यावाला प्लस वन असतं. ठीक आहे, या प्रॉब्लेम मध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे, <clears throat> एक चौरस दिलेला आहे आणि त्या चौरसाचं क्षेत्रफळ दिलेलं आहे, स्क्वेअर दिलेला आहे आणि स्क्वेअरचा एरिया दिलेला आहे. तो किती दिलेला आहे, एकशे एक आणि अपूर्णांक आहे हा एक one divide by hundred, mix fraction पण म्हणतात याला. तर याच्यावरून तुम्हाला चौरसाची बाजू सांगायची आहे, या स्क्वेअरची बाजू सांगायची आहे, साईड सांगायची आहे. तर चौरसाच्या क्षेत्रफळाचं जे सूत्र आहे ते तुम्हाला माहित पाहिजे. ते काय असतं, बाजूचा वर्ग म्हणजे एचा वर्ग. हा काय दिलेला आहे, हा दिलेला आहे प्रॉब्लेम मध्ये. तर याला सॉल्व्ह करा, त्यानंतर लगेच उत्तर निघतं. म्हणजे ए स्क्वेअरची व्हॅल्यू मिळेल तुम्हाला शंभर न काय करायचं, एकशे एक ला गुणायचं, एकशे एक ला तर दोन झिरो येते, तर दोन झिरो येऊन जातील, अधिक हा वन करायचं आणि भागाकारात हे शंभर जशाचे तसेच राहतील. मीटरचा वर्ग म्हणजे हा काय तुमच्यावाला एक काय, याचा काही रोल नाही एवढा. तर याचं काय येईल, शंभर ना इथे एकशे एक झिरो एक भागिले शंभर म्हणजे शंभर दोन आहेत तर दोन शून्य आहेत तर इथे दोन पॉईंट लागून जातील, म्हणजे एकशे एक पॉईंट झिरो एक. हा काय असला पाहिजे तुमच्यावाला मीटरचा वर्ग, हे क्षेत्रफळ असलं पाहिजे. म्हणजे एक क्षेत्रफळ येण्यासाठी बाजूचा वर्ग म्हणजे काय असणार तुमचं, ए गुणिले ए, म्हणजे बाजू काय असणार आहे, दोन संख्येचा गुणाकार एवढा आला पाहिजे सारख्या नंबरचा. तर याच्यामध्ये शंभर गुणिले शंभर तर काय होऊन जातात, दहा हजार होऊन जातात, तर आपला एकशे एक आला पाहिजे. हे ऑप्शन कटतं, हे पण ऑप्शन कटतं. राहिले कोणते ऑप्शन, हे दोन ऑप्शन राहिले. तर दहा पॉईंट झिरो झिरो पाच जर घेतलं तर हे पण तुमच्यावाला काय येतं? शंभर येऊन जातं. पण आपल्याला काय पाहिजे? एकशे एक पाहिजे. तर मग ऑप्शन ए जर घेतला आपण तर याच्यावाला जे मल्टिप्लिकेशन दहा पॉईंट झिरो पाचचं हे तरी एकशे एक पॉईंट झिरो झिरो पंचवीस येते आणि याचं जर मल्टिप्लिकेशन केलं तर हे शंभर पॉईंट वन झिरो समथिंग येतं. तर इथे एक पाहिजे महत्वाचा. तर मग ऑप्शन ए तुमच्यावाला करेक्ट असणार आहे. ऑप्शन ए तुमच्यावाला करेक्ट असणार आहे. हा प्रॉब्लेम जो दिलेला आहे हा भूमितीचा प्रॉब्लेम आहे. तर इंटरेस्टिंग प्रॉब्लेम आहे. या प्रॉब्लेम मध्ये काय विचारलेलं आहे? जीवे जीवेची लांबी काढायची विचारलेली. एक सर्कल दिलेला आहे, एक वर्तुळ दिलेला आहे ज्याची त्रिज्या चार आहे आणि दुसरं जे दिलेलं आहे एक केंद्री वर्तुळ आहे, दुसऱ्याची त्रिज्या ही पाच आहे. दुसऱ्याची रेडियस पाच, पहिल्याची रेडियस चार, म्हणजे आतल्याची रेडियस चार आहे, बाहेरच्याची पाच आहे. तर याच्यामध्ये ही मोठ्या वर्तुळाची जीवा ही लहान्या वर्तुळाला काय करते? स्पर्श करून जातीये. तर तुम्हाला या जीवेची लांबी काढायचं विचारलेलं आहे. तर सिंपल आहे, काय करायचं अशा टायमामध्ये डायग्राम काढून घ्यायची आणि इथून काय करायचं, लंब टाकायचा. इथे मी इथून इथे लंब टाकला, ठीक आहे. आणि नंतर हे पॉईंट जोडून घेतले खटाखट आणि हा एक पॉईंट जोडून घेतला. आता बघा तुमच्याजवळ काही गोष्टी तुम्हाला माहीत झाल्या तिथं ऑलरेडी. या मोठ्याची त्रिज्या किती आहे? फाईव्ह सेंटीमीटर आहे, याची फोर सेंटीमीटर आहे, याची फाईव्ह सेंटीमीटर आहे आणि हा अँगल जो आहे नाईन्टी डिग्रीचा बनलेला आहे. जर हा अँगल नाईन्टी डिग्रीचा बनला असेल तर तुम्ही काय करा, याची ही बाजू सेम आहे, सामायिक बाजू आहे, तर काय करायचं, डायरेक्टली तुम्ही ही साईड काढून घ्यायची राईट अँगल ट्रायंगलचा यूज करून. राईट अँगल ट्रायंगल लॉ काय असतो? पायथागोरसचे प्रमेय, कर्णाचा वर्ग हा उरलेल्या दोन बाजूच्या वर्गाच्या बेरजे इतका असतो. म्हणजे माझ्यावाला इथे काय असणार आहे, ही जे साईड जर मी इथं ए बी आणि सी घेतोय तर ए बी साईड काय असणार आहे माझे, ए बी चा वर्ग प्लस फोरचा वर्ग is equal to कर्णाचा वर्ग पंचवीस, पाचचा वर्ग, हे इक्वल असतं या राईट अँगल ट्रायंगल मध्ये. मग तुम्हाला ए बी काढून घेता येईल इथं, ए बी चा वर्ग हा काय असणार तुमचा वाला पंचवीस आणि हे सोळा होणार आहे तिथं, इथे नऊ राहतील. सो ए बी चा वर्ग is equal to काय होईल, तर ए बी काय राहील तुमच्यावाला तीन राहील, वर्गमूळ घेतले त्यानंतर. तर मग बाजू काय येणार आहे तुमच्यावाली, ही साईड तर निघली तुमची ए बी, खालच्या याला पण तसंच करायचं. तर याचं उत्तर पण काय येणार आहे सेम, जर बी सीचं उत्तर पण असंच येणार आहे, बी सीचं काढल्यावर तीन येणार आहे आणि दोन्हीचं ऍडिशन जर केलं तर तुमच्यावाली काय येणार आहे, ए सी उत्तर येणार आहे, दोन्हीचं ऍडिशन केल्यावर सिक्स. तर तुमच्यावाला ऑप्शन कुठलं करेक्ट असणार आहे, सिक्स, ऑप्शन ए तुमच्यावाला करेक्ट असणार आहे, ऑप्शन ए. ठीक आहे, झाला संपला प्रॉब्लेम. ऑप्शन ए तुमच्यावाला करेक्ट असणार आहे सिक्स. चालू केलं, राहू दे, राहू दे, सुरू झालं, सुरू.
इंटरेस्टिंग प्रॉब्लेम आहे, भूमितीचाच प्रॉब्लेम आहे. इथे पण तुम्हाला पायथागोरसचा प्रमेय लागणार आहे. तर या चौकोनाची परिमिती काढा असा प्रश्न विचारलेला आहे. ही साईड दिलेली दोन, ही झालेली सहा, ही खालची साईड तुम्हाला काढायची, ही साईड काढायची. सगळ्या बाजूचा ऍडिशन केल्याच्या नंतर तुम्हाला परिमिती मिळून जाईल. परिमिती म्हणजे काय, सगळ्या बाजूची बेरीज करायची. तर अशा वेळेस काय करता येईल बघायचं, आपली ही साईड काढायची कशी काढता येईल, काय करा, हे दोन तुमच्यावाले नाईन्टीचे अँगल दिलेले, इथून काय करा एक लंब टाकून द्या खाली. लंब टाकल्यानंतर नव्वद अंशाचा कोन तयार होईल, म्हणजे हा पण नव्वद अंशाचा कोन तयार होईल. म्हणजे सगळ्यात चारी कोणांची बेरीज काय असते, तीनशे साठ असते, म्हणून हा नव्वद झाला. मग हा नव्वद झाला तर मग हा उरलेला कोन काय राहील इथे, हा एक नव्वद झाला इथे या साईडनं. मग हा इकडे काय झाले, तीन कोन आहे, एक दोन आणि तीन कोन आहे. या तिन्ही कोणांची बेरीज एकशे ऐंशी असते. मग पंचेचाळीस झाला, नव्वद झाला, मग उरलेला किती असणार आहे इथे, पंचेचाळीस असणार आहे. म्हणजे याच्यामध्ये दोन कोन काय झालेले आहेत, सामायिक झालेले आहेत, इक्वल झालेले आहेत. तर काय असतं, त्रिकोणामध्ये जर दोन कोन इक्वल असतील तर त्याच्या समोरच्या बाजू काय असतात, ह्या इक्वल असतात. हा हा रूल आहे. मग ही बाजू इक्वल झाली या बाजूसोबत. आता बघा हा इथं रेक्टँगल तयार झालेला आहे, म्हणजे आयात तयार झालेला आहे. म्हणजे ही साईड दोन आहे तर खालची साईड दोन होणार आहे, ही साईड सहा आहे तर ही साईड पण सहा होणार आहे. आता झालं, ही साईड सहा झाल्यामुळे ही साईड आणि ही साईड इक्वल असल्यामुळे ही सहा होणार आहे. आता काय राहिलं, हे भेटलं तुम्हाला खालचं एकूण डिस्टन्स किती झालेला आहे, आठ झालेला आहे, हे सहा झालेलं आहे, दोन राहिलं हेच डिस्टन्स. हे डिस्टन्स कसं काढायचं, हे इथं तुम्हाला राईट अँगल ट्रायंगल भेटलेला आहे, काटकोन त्रिकोण भेटलेला आहे. मग काटकोन त्रिकोणामध्ये काय करायचं, पायथागोरसचा रूल लावायचा आहे. काय रूल असतो, दोन बाजूचा वर्ग हा कर्णाच्या वर्गाच्या बेरीज इतका असतो. याची बेरीज जर केली तर दोन बाजूच्या वर्गाच्या बेरीज वर्गाची बेरीज काय येते मग छत्तीस येईल येते, याचा वर्ग याचा वर्ग परत छत्तीस येईल, आणि हा किती असतो एस पी, एस पीच्या वर्गाच्या वर्गा एवढा असतो. आता याची वर्गाची बेरीज केली तर हे किती झाले, बहात्तर झाले माझ्याकडे. एस पीचा वर्ग बहात्तर झाला. इथं काय करतो मी छत्तीस आणि गुणिले दोन करतो, हा झाला तुमचा वाला एस पीचा वर्ग. आता दोन्ही साईडचा वर्गमूळ काढून घेतो, एक कंसामध्ये काय जाईल स्क्वेअर रूट मध्ये छत्तीस गुणिले दोन जाईल, हा एस पी राहील तुमच्यावाला. तर आतमध्ये जर एखादा परफेक्ट वर्ग असेल तर हा कशाचा वर्ग आहे, कशाचा स्क्वेअर आहे, सहाचा स्क्वेअर आहे. तर इथून आपण सहा बाहेर काढू शकतो. मग तो रूल यूज करायचा, सहाला बाहेर काढायचं आणि आतमध्ये फक्त दोन राहतील. ठीक आहे. मग आता हे काय झालेली, ही बाजू झालेली आहे सहा, आतमध्ये दोन. ठीक आहे. मग सगळ्या बाजूला भेटलेलं आहे तर परिमिती परिमिती काढायची असेल तर दोन अधिक सहा अधिक दोन अधिक सहा अधिक सहा रूट मध्ये दोन, म्हणजे हे किती झालेलं आहे आठ, आठ आणि सहा किती झालेले आहे चौदा, चौदा आणि दोन किती झालेले आहे सोळा, सोळा अधिक वीस म्हणजे सोळा अधिक सिक्स स्क्वेअर रूट मध्ये टू. तर ऑप्शन कुठलं करेक्ट आहे तुमच्यावाला, ऑप्शन टू तुमचं करेक्ट आहे, सोळा अधिक six into root of two. Option two तुमचं करेक्ट आहे. ठीक आहे. हा प्रॉब्लेम पण भूमितीचाच आहे. याच्यामध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला? गुणोत्तर दिलेलं आहे one by two, one by three आणि वन बाय फोर. कशाचं गुणोत्तर दिलेलं आहे? बाजू दिलेल्या आहे त्रिकोणाच्या, त्याचं गुणोत्तर दिलेलं आहे आणि परिमिती दिलेली आहे, म्हणजे पेरीमीटर दिलेला आहे. पेरीमीटर ऑफ the triangle, त्रिकोणाची परिमिती दिलेली आहे. तर परिमिती किती आहे? बावन्न आहे परिमिती. तर बावन्न परिमिती आहे, त्याच्यावरून तुम्हाला त्रिकोणाची लहानात लहान बाजू काढायची सांगितलेलं आहे. तर मग आपण काय करूया, गुणोत्तरात दिलेलं आहे की समजा आपल्याला माहित नाही, तर मग पहिली बाजू वन बाय टू एक्स घेऊया, दुसरी बाजू वन बाय थ्री एक्स घेऊया आणि तिसरी बाजू वन बाय फोर एक्स घेऊया. मग परिमितीचं जे फॉर्म्युला आहे, सूत्र आहे, तो यूज करूया आपण. तर काय करणार, इथं x by two plus x by three add करून घेऊया. सगळ्या बाजूंची जर बेरीज केली तर आपल्याला परिमिती मिळून जाते बावन्न. तर मग आता याला ऍड केल्याच्या नंतर याला सॉल्व्ह करून घेऊया आणि एक्सची किंमत काढूया. तर याचा वाला लसावी जर काढला आपण तर काय येईल? लीस्ट कॉमन मल्टिपल काय तिन्हीचा? बाराला तिन्हीने डिवाइड जातं, मग तुम्ही खाली भागाकारात बारा लिहिलेला आहे. तर इथे काय येईल मग? सिक्स येतील, एक्स येतील माझ्यावाले. इथं तीन बारा डिवाइड होतं म्हणजे इथं चारचा भाग बसतो, म्हणजे इथं फोर एक्स येईल. इथं सहाचा भाग बसला म्हणून इथं, आणि इथं तीनचा भाग बसला, त्यामुळे इथं काय होऊन जाईल? चार न थ्री, इथं तीन एक्स होऊन जातील, is equal to fifty two. याला सॉल्व्ह केल्याच्या नंतर वरती येतील आपल्यावाले thirteen x divide by twelve is equal to fifty two. आता परत याला सॉल्व्ह करून घ्या आणि एक्स ची व्हॅल्यू काढून घ्या. तर एक्स बरोबर काय येईल आपल्याला? Fifty two into twelve divide by thirteen. आता तेर चुक बावन्न आणि बार चुक अठ्ठेचाळीस. तर एक्स ची किंमत काय आलेली आहे तुमच्यावाली? अठ्ठेचाळीस. अठ्ठेचाळीस जर एक्स ची किंमत आली तर या किमतीवरून तुम्ही सगळ्या बाजू काढता येतात. तर मग पहिली बाजू काय आहे तुमच्यावाली? एक्स बाय टू आहे. तर म्हणजे अठ्ठेचाळीस भागिले दोन जर केलं तर पहिली बाजू काय येऊन जाईल तुमच्यावाली? चोवीस येऊन जाईल सेंटीमीटर. दुसरी बाजू काय येईल? अठ्ठेचाळीस भागिले तीन जर केलं तर हे सोळ त्रिक अठ्ठेचाळीस, आणि तिसरी अठ्ठेचाळीस भागिले चार जर केलं तर ही बाजू येईल जाईल बारा सेंटीमीटर. तर मग तुमचं उत्तर काय राहील? Twelve centimetre. Twelve सेंटीमीटरवर टिक करून टाका ऑप्शन मध्ये जे काही असेल ते. किती नंबरचा ऑप्शन दिलेला आहे तुम्हाला? एक मिनिट हा. ऑप्शन नंबर तुम्हाला दिलेला आहे फोर. फोर वर क्लिक करा. ठीक आहे, ट्वेल्व सेंटीमीटर. हा एक इंटरेस्टिंग प्रॉब्लेम आहे. याच्यात स्क्वेअर रूटचा यूज केलेला आहे, करणी चिन्हाचा यूज केलेला आहे. याला एक फॉर्म्युला डेव्हलप होता. असं जर तुम्ही केलं तर याला काय आता हे कधी किती दिवस सॉल्व्ह करत बसणार तुम्ही? टूचा पॉवर वन बाय टू, मग ऍड करा परत इथला पॉवर वन, म्हणजे टूचा पॉवर थ्री बाय टू, परत या ब्रॅकेटमध्ये या, परत मग टूचा पॉवर थ्री बाय एट होईल इथं. नंतर मग परत ॲड करत बसणार तुम्ही, ते एट ॲड केल्याच्या नंतर मग ते तिथं सेवन बाय एट होऊन जाईल इथे तीन ठिकाणी आल्याच्या नंतर. तर असं करत बसेल खूप वेळ लागेल. तर याला एक फॉर्म्युला डेव्हलप होतो, टू टू the power, इथे two to the power n, two to the power n minus one. आता एन म्हणजे काय, नंबर ऑफ स्क्वेअर रूट जेवढे आलेले आहेत. इथे किती आलेले, एक दोन तीन चार आणि पाच. तर मग अशा याच्यात काय तर two to the power two to the power five आणि याच्यावरती काय आहे two to the power five minus one. आता याला जर सॉल्व्ह केलं तर आपल्याला काय येईल, टू टू the power इथे येईल दोनचा घातांक जर पाच असेल तर त्याचे उत्तर असतं बत्तीस, म्हणजे दोनचा पाच वेळेस गुणाकार, दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन, बे दोन चार, चार दोन आठ, आठ दोन सोळा, सोळा दोन बत्तीस, म्हणजे इथे काय येते बत्तीस. आणि इथे काय येतील मग बत्तीस वजा एक म्हणजे दोनचा घातांक एकतीस भागिले बत्तीस असं उत्तर येईल. आता याच्यात ही टू ची व्हॅल्यू तुमची बदलत राहील, इथं कधी थ्री टाकतील, इथं कधी फोर थ्री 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 असं पण येऊ शकतं, फोर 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 असं पण येऊ शकतं. पण हा जो वरचा फॉर्म्युला आहे हा चेंज होत नाही मित्र. हा फॉर्म्युला तुम्ही पक्का ध्यानात ठेवा, तुम्हाला कुठल्याही प्रॉब्लेमचा आन्सर मिळून जाईल. इथं तुम्ही थ्री टाका, फोर टाका, फाईव्ह टाका, सिक्स टाका, काही जरी टाकलं पण सगळ्या याच्यात नंबर सारखा असला पाहिजे मित्र. हा जो नंबर आज टू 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 आले ना, थ्री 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 पाहिजे, four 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 five, five five five, six six six, अशा पद्धतीचे कितीही प्रॉब्लेम वेगळे वेगळे टाकले तर हा फॉर्म्युला डेव्हलप होतो. हा फॉर्म्युलाचा यूज करून तुम्ही त्याचा आन्सर काढू शकता. तर ऑप्शनमध्ये तुमचा आन्सर दिलेला आहे, मला वाटतं तीन नंबरला दिलेला आहे ऑप्शन तुमच्यावाला, तर हो तीन नंबरला एकतीस भागिले बत्तीस, ते आन्सर करेक्ट आहे हा फॉर्म्युल्यावर. ठीक आहे, या प्रॉब्लेममध्ये पॉवर रूल यूज करायची, घातांकाचे रूल यूज करायचे आणि सॉल्व्ह करायचे. तर कसं करता येईल बघा, चार काय झालेलं आहे तुमच्यावाला, चार वेळेस आलेला आहे, म्हणजे मी इथं काय लिहू शकतो four time four to the power five, म्हणजे याचा पॉवर एक, इथला एक असणार आहे, याच्यात जर ऍड झाला तर इथं पॉवर सिक्स होऊन जातील हा. आणि इथं टू काय झालेला आहे, two times two to the power five झालेला आहे. इथे काय झालेलं आहे सिक्स, सिक्स टाइम काय झालेला आहे फाईव्ह झालेला आहे, आणि हा थ्री, थ्री टाइम पॉवर किती झालेला आहे फाईव्ह झालेला आहे. तर याचा पॉवर वन आहे, वन पॉवर आहे, मी पॉवर याच्यामध्ये एक एक ऍड करून टाकतो आणि याला कट करून टाकतो. इथे मी सिक्स लिहिणार पॉवर, इथे पॉवर सिक्स लिहिणार, इथे पॉवर सिक्स लिहिणार, याला कट करून टाकणार आणि इथे पॉवर सिक्स लिहिणार. हे मल्टिप्लिकेशन आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आता इथे पॉवर हे सेम झालेला आहे सगळ्यांचा, e to a to the n eight eight to the power n आहे, तर एन ची व्हॅल्यू काढायची. तर आपल्याला या साईडनं जर आठ आले तर हे सोपं जाईल अजून काढायला. इथं बघा याचं पॉवर सहा आहे, सहा आहे, सहा आहे, सगळ्यांचा पॉवर सहा आहे. घातांकाचा नियम जर लावला तर four by two to the power सहा असं लिहू शकतो आपण. इथं six by three to the power six असं लिहू शकतो आपण, eight to the power n. आता इथे काय ते दोनचा भाग बसतो, डायरेक्ट भाग घेऊन घ्या दोन. इथे पण काय करतो दोनचा भाग बसतो. तर अशा पद्धतीने याला सॉल्व्ह करून घेऊया. मग खाली काय राहील आपल्यावालं, भाग बसल्यानंतर इथे फक्त two to the power six राहील आणि या ब्रॅकेटमध्ये पण काय राहणार आहे? Two to the power six राहील. Is equal to काय झालेलं आहे? Eight to the power n झालेलं आहे. तर याला काय करू शकतो आपण? आता पॉवरचं ॲडिशन करून घेऊया. काय येईल? पॉवरचं ॲडिशन केल्यानंतर two to the power twelve होऊन जाईल, कारण बेस सेम आहे. Is equal to eight to the power n. आता याला काय लिहू शकतो मी? Two to the power three into four असं लिहू शकतो. ठीक आहे, बाराला. तर इकडे काय होईल? Eight to the power n. आता पॉवर थ्री जर घेतला तर याचा टू टू the power थ्रीची value me direct लिहू शकतो अशी एट, आणि हा फोर पॉवर काय करू शकतो? असा वरी देऊ शकतो, याच्यावर असा देऊ शकतो. हे रूल आहे त्याच्यावाला. मग टू टू the power थ्रीची value eight येते, to the power four as it is जसाच तसा राहील, eight to the power n. तर इथं काय आलेलं आहे मग? बेस सेम आलेला आहे दोन्ही साईडनं, पॉवर इथं एन आहे तर इथे, तर तुम्हाला एनची किंमत काय मिळायला पाहिजे? फोर. अशा पद्धतीने हे सॉल्व्ह करायचं. तर हा तुमच्यावाला ऑप्शन जे आहे, तुमच्यावाला ऑप्शन वन करेक्ट आहे, n to the power n is equal to four हे आन्सर करेक्ट आहे. तर अशा पद्धतीचे काही सिंपल प्रॉब्लेम आहेत. अजून काही प्रॉब्लेम आपण पुढच्या भागात बघूया. आज इथंच थांबूया, व्हिडिओ लेंदी होईल जास्त अजून. तर तुम्हाला जर या ट्रिक आवडल्या असतील तर या साईडला नोट डाऊन करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना पण याचा फायदा होईल. ठीक आहे, चालेल, आज थांबूया इथे.